त्या लोकांच्या त्या लोकांना उत्तर द्या साहेब तुमच्या लोकांना जरा विचार ठेवा हे काय होतं काय काय म्हणजे असं नव्हता चुकी जोडून साहेब तहसीलदार साहेबासोबतही आज चर्चा करून आलो चुकी झोपू नका देऊ आणि मेहरबानी करून जे आमचे पदाधिकारी येतात त्या पदाधिकाऱ्यांचा असा मुद्दा असेल तो तो आमच्या एखाद्या शेतकऱ्याचा मुद्दा घेऊन येतो एखाद्या गरीब लोकांचा

नाही तर त्यांचं लोकप्रधी येत नाही आमदार गजानंद लोडचा लोकप्रती आम्ही जाणत नाही सर तुम्ही दोन मिनिटं आहे का ॲज ए आमदार बरोबर या मतदारसंघांमध्ये निवडून दिलं मी माझे आमदार घेऊन ना यांना लोकांना घेऊन देऊन नियमाचेच काम सांगा देईन जसं आताही नियमाचेच कामो पण मी आज आमदार राहो तर तुम्ही आमदार या नात्याला माझाच नाही काहीजे तुम्ही इकडचा तिकडचा ऐका मी असं नाही म्हणत की तुम्ही पुण्याचं ऐकू नका पण जे आमचं सांगितलेलं काम जाते जे ढवळवळ होतं जी कपून घेणार नाही सांगितली माझ्या पुणे एखाद्या पदाधिकारी म्हटलं की बाबा हे मी गेल्यानंतर यांनी होकार दिला होता आणि नंतर कुणाचा शेवटचा पुराला म्हणून यांनी ते रोखलं हे फॅमिली कपून मला असं म्हणायचं नाही की पुणे एखाद्या पक्षाधिकाऱ्याचा किंवा पक्षावाल्याला फोन आला मला त्याच्याशी केलं माझं असं मत आहे की त्यांनाही तुम्हाला उत्तर चांगलं दिलं असेल त्यानेही प्रश्न चांगला केला असेल त्याचही ऐका त्याच मी आमदार हा सगळ्यांचा आमदार आहे दर्यापूर मतदारसंघातल्या आता साडेतीन हजार हजार बरोबर आता ते लोक आता समजून घ्या आपल्याला ज्या लोकांनी दिलं ते पण माझेच आहेत सगळे माझेच आहे तर त्यात काय सोना साहेब काम करा त्या लोकांना तुम्ही जे तुमचे लोक आहेत त्यांची मिटिंग आहे आज तुम्हाला आम्ही इंटर द्यायला आलो म्हणजे तुम्हाला इंटिमेशन द्यायला आलो असं म्हणा की बा आम्हाला तुम्ही तारीख द्या ता नाही तर आम्ही तुम्हाला तारीख देतो त्या दिवशी तुम्ही आम्हाला त्यांची बैठक लावून द्या त्यांच्या घरकुलाचे बरेचसे आहेत आणि तुमच्या इथली अशी कंप्लेंट आहे की लोक डेस्कवर तुमच्या ऑफिसमध्ये गैरहजर असतात त्यांचं मी त्या दिवशी प हजेरी पाठव बोलून देतो हजेरी पॉर्टिंग आण तुम्ही त्या त्यादूटची त्यादूतचं नाव तर आता तर लिहिणारच नाही म्हणजे पटी आणणार आहोत माझं असं मत आहे मी बाबा असा आमदार आहोत मी कोणाला अतिरेक करत नाही पण माझ्या मतदारसंघातल्या जनतेवर अतिरेक होत असेल तर त्याच्यासाठी मला जेलाती जायचं काम पडलं तरी मी तत्पर राहो